श्रावण महिन्यात भगवान शंकराचा रुद्राभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. रुद्र हे भगवान शंकराचेच एक नाव आहे आणि अभिषेक म्हणजे स्नान घालणे. त्यामुळे रुद्राभिषेक म्हणजे भगवान शंकराला विविध पवित्र द्रव्यांनी स्नान घालणे. यामुळे महादेव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे. श्रावणात रुद्राभिषेक कसा करावा? तुम्ही रुद्राभिषेक मंदिरात किंवा घरी दोन्ही ठिकाणी करू शकता. 1. तयारी. स्थळ. जर तुम्ही मंदिरात रुद्राभिषेक करत असाल तर जिथे शिवलिंग आहे तिथेच पूजेची तयारी करा. घरी करत असाल तर शिवलिंगाला उत्तर दिशेला स्थापित करा आणि तुमचे तोंड पूर्वेकडे असावे. स्थापना. घरी पूजा करण्यासाठी एका चौरंगावर शिवलिंगासोबत गणपती, इतर देव आणि नवग्रह यांची स्थापना करा. साहित्य. रुद्राभिषेकासाठी लागणारे सर्व साहित्य जवळ ठेवा. 2. आवश्यक पूजा साहित्य. उदाहरणादाखल अभिषेकासाठी पवित्र द्रव्ये. शुद्ध जल, गंगाजल असल्यास उत्तम. गाईचे दूध, दही, तूप, मध, साखर, गूळ, उसाचा रस, नारळाचे पाणी, इतर औषधी वनस्पतींचे पाणी, उदा कुशजल. इतर साहित्य. बेलपत्र अखंड असावेत. धतुरा, आकड्याची फुले, शमीपत्र, आवळ्याची पाने, तांदूळ, अखंड अक्षता, सुगंधी फुले, केतकीचे फूल वापरू नये. चंदनाची पेस्ट पावडर, लाल आणि पांढरे चंदन, अष्टगंध, हळद, पिवळी व अख्खी, कुंकू, अबीर, गुलाल, सुपारी, लवंग, वेलदोडा, जानवे, कापूर, धूप, अगरबत्ती, देशी दिवा आणि वाती, कलावा, मौली धागा, नैवेद्य, मिठाई, फळे, बताशा, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर यांचे मिश्रण, भांग, कच्ची भांग असल्यास उत्तम. पाणी ठेवण्यासाठी तांब्याचे भांडे, दुधासाठी पितळी भांडे वापरू नये. थाळ्या, लोटा, पंचपात्र. 3. पूजाविधी. संकल्प. रुद्राभिषेक सुरू करण्यापूर्वी पूजेचा संकल्प करा. गणपती पूजन. सर्वात प्रथम गणपतीचा अभिषेक करा. गणपतीला टिळक लावा, तांदूळ, फुले, दुर्वा आणि नैवेद्य अर्पण करा. मंत्रोच्चार. रुद्राभिषेक स्वतः करू शकता, पण मंत्रांचे योग्य उच्चार महत्त्वाचे असल्याने एखाद्या जाणकार पंडिताकडून करून घेणे अधिक योग्य मानले जाते. रुद्राभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा किंवा रुद्राष्टाध्यायी मंत्रांचा जप करावा. उदा ओम नमः शंभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवत्राय च तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. अभिषेक. शिवलिंगावर हळूहळू क्रमाने शुद्ध जल, दूध, दही, तूप, मध, साखर, उसाचा रस, नारळाचे पाणी इत्यादींनी अभिषेक करा. प्रत्येक द्रव्याने अभिषेक करताना संबंधित मंत्रांचा किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत रहा. वस्त्र व इतर अर्पण. अभिषेकानंतर शिवलिंगाला स्वच्छ वस्त्राने पुसून घ्या आणि वस्त्र अर्पण करा. त्यानंतर बेलपत्र, फुले, अक्षता, चंदन, धूप, दीप, नैवेद्य इत्यादी अर्पण करा.
आरती. पूजेच्या शेवटी भगवान शंकराची आरती करा. प्रणाम. शेवटी भगवान शंकराला नमस्कार करून आशीर्वाद मागा. रुद्राभिषेकाचे फायदे. रुद्राभिषेक केल्याने अनेक फायदे होतात असे मानले जाते. मनोकामना पूर्ती. इच्छित फलप्राप्तीसाठी रुद्राभिषेक अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पापांचा नाश. पूर्वजन्मातील आणि वर्तमान जन्मातील पापांचा नाश होतो अशी श्रद्धा आहे. रोगमुक्ती. अनेक रोगांपासून मुक्ती मिळते आणि आरोग्य सुधारते. ग्रहदोष शांती. कुंडलीतील ग्रहदोषांपासून मुक्ती मिळते. वंशवृद्धी व संतान प्राप्ती. पुत्रप्राप्तीसाठी आणि वंश वाढवण्यासाठी रुद्राभिषेक लाभदायक ठरतो. सुख समृद्धी. जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. मोक्षप्राप्ती. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते असे मानले जाते. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी रुद्राभिषेक केल्याने विशेष फल मिळते. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही विशिष्ट द्रव्यांनी अभिषेक करू शकता. उदाहरणार्थ, दुधाने अभिषेक संतानप्राप्ती आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी, दह्याने अभिषेक कामातील अडथळे दूर होण्यासाठी आणि सिद्धी प्राप्त होण्यासाठी, मधाने अभिषेक मान सन्मान आणि उच्च स्थान मिळवण्यासाठी, तुपाने अभिषेक चांगले आरोग्य मिळवण्यासाठी आणि रोगांपासून मुक्तीसाठी, गंगाजलाने अभिषेक इच्छापूर्ती आणि मोक्षप्राप्तीसाठी. तुम्ही कोणत्या हेतूने रुद्राभिषेक करत आहात त्यानुसार द्रव्यांची निवड करू शकता.